नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे. आज घरातली सर्व कामं पटापट पटापट पटापट. कालपासून ब्लॉगच नाही केला. मी बोलली चला आधी कामं करूया आणि मग ब्लॉग चालू करूया. तर आजच्या सकाळच्या संध्याकाळच्या रुटीनच्या हिशोबाने आम्ही चाललोय आता बाहेर. बाहेर म्हणजे जास्ती कुठे लांब नाही जायचं आहे, म्हणजे शिवाजी पार्कातच चाललोय. दोघींनी मॅडम आमची ठरवते की फुटबॉल खेळायला जायचं. आता या मैदानात एवढं चिखल असेल, ती कशी खेळे, म्हणून तिला मी थोडंसं बडबड बडबड केली तर ती शांत बसली. हाय कर, इथे बघून हाय कर. काय बघते? काय? हा, मुंजा पिक्चर बघते ती. आम्ही थिएटरमध्ये जाऊन बघून आलो आणि आता तिला बघायचं आहे. तर आता ती मोबाईलवर लावले. तर तिला बोललो आम्ही रात्री तुला लावून देतो, म्हणजे आपण सर्वजण बघता येईल. पण ती काय ऐकत, मिस्टर बोलतीलच, कारण काल मी त्यांना आठ नाही किती दुपारपासून मी फोन करत होती ना, हां दुपारपासून ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मी फोन करत होती त्यांना. आणि तेव्हा चाळीस फोन केले तरी माणसाने एकदा पण फोन उचलला नाही. मग ती एकदा उचललं, मला बोलले मी येतो करून, पण नंतर काही बोलले नाही ते. तर त्यांच्या तोंडात ना ऐकता मी त्यांना बोलले खरं खरं बोला, काही खोटं बोलू नका. बोला तर चला आता बोला.
काय बोलू, हिला फोन भेटला म्हणजे ही फोन करायला चालूच होते. एवढी इंटरेस्टिंग मॅच होती आणि मी मॅचमध्ये एकदम सुन्न झालेलो. कधी आपल्यावरती पलरा भारी तर त्यांचा भारी. एकदा तर फायनल आपण जिंकू आणि मी तसंच घरी आलो आणि हिला सुनावली चांगली,
हम्म. काय सोनवले?
तुला अक्कल आहे का?
हा, आणि काय सोनवले?
चाळीस पन्नास फोन करतेस, मी फोन कट करतोय, काय करतोय, मी कुठे बिझी असणार, काय असणार, ते हिला काय कळतच नाही.
हा हा.
काल समजवलंय मी आता व्यवस्थित तिला, आता ते याच्यानंतर फोन करणार नाही परत.
पहिली गोष्ट मी अंदाज लावलेला होता ना, मॅच संपली आता माझे मिस्टर घरी येतील. म्हणजे बघा मॅच साठी मॅच साठी चाळीस फोन या माणसाने माझं उचललं नाही. मी बरोबर अंदाज लावलेला होता मिस्टर, तुम्ही मॅच बघता व्याय आणि तुम्ही माझा फोन उचलत नाही, म्हणजे माझं खरं असतं. म्हणजे मी लय तुला चांगली ओळखून आहे, याच्यावरनं ओळख बायको किती तुझी हुशार आहे ती, लक्षात ठेव.
तर आता आम्ही आलो आहे शिवाजी पार्कामध्ये आणि आल्या आल्या तुम्हाला इथे घोडागाडी आणि सिंगल घोडे पण भेटतात बघायला. तर चला मग आतमध्ये एंट्री घेऊया. तर ह्या गार्डनचं नाव नाव आहे ग्लो गार्डन करून. तर एंट्री घेतल्याच्या आधी मी तुम्हाला नावं दाखवते. तर थोडं नावामध्ये मला वाचकाला होते, तर तुम्ही मला समजून घ्या करून. तर इथे आता आतमध्ये घुसल्या घुसल्या मस्तपैकी छान असा मस्त परिसर बघायला भेटतो आहे आणि थंड वातावरण वाटत होता, मस्त हवा पण सु तेवढीच सुटलेली होती.
आणि खूप सुंदर वाटत होतं. तर आता आम्ही सरळ जाणार आणि समुद्राची लाटा बघणार आहे करून. तर इथे आधी जायच्या आधी इथे असं गेट लावलेलं होतं. गेटच्या तुम्ही म्हणजे आत आतमध्ये जायचं नाही, बाहेरनंच बघायचे ते समुद्राचे लाटा. तिथे गेट बंद केलेलं होतं. ह्या साईडला आम्ही वरत्या वरच्या साईडला गेलो नाही, कारण खूप गर्दी होती. आणि मग गर्दीमध्ये नेत्रा बोलली की नको जाऊया करून, आपण बाहेरनंच बघूया. तसं आम्ही एकदा दोनदा आलेलो आहे तेव्हा बघितलेलं होतं, त्यामुळे आता ह्या वातावरणामध्ये आम्ही वरच्या साईडला गेलो नाही. तिथनं मी बाहेरनंच तुम्हाला दाखवते नजारे. खूप छान वाटत होतं. लाटा तर भरपूर भरपूर होतं. पावसाच्या आधी येणार ना तर हे वातावरण सर्व सुकलेलं असतो, तिथे पुढे पण जाण्यासारखं असतो. पण आता ह्या पावसामध्ये खूप लाटा होते. इथे घोडागाडी आणि सिंगल घोडे पण असतात, लहान लहान पोरांचे असे झुलेसुद्धा असतात. पाणीपुरी, शेवपुरी हे असं म्हणजे खाऊ पण इथे भेटतो, म्हणजे विकत भेटतं, असं फुकट नाही. तिथे आता आम्ही आलो आहे नारली बागमध्ये. नारली बागमध्ये पण खूप छान परिसर वाटत होता. तर आधी आम्ही गेलेलो ना ते तिथनंच आम्ही परत चैत्यभूमीच्या इथे गेलो आणि परत आम्ही नारली बागला आलो, कारण तेवढं शिवाजी पार्क तुम्ही फिरणार ना तेवढं कमी आहे, भरपूर मोठं आणि खूप छान नजारा आहे. इथे गार्डनसुद्धा आहे. तर ने योगिनी मॅडमला आता मी फुटबॉलला तर नाहीच बोललेली होती की चिखल असेल करून, त्यामुळे मी तिला बोलली चल गार्डन आहे, गार्डनमध्ये खेळ करून. इथे तिला जमत नव्हतं कारण तिने ड्रेस घातलेलं होतं आणि घसरगुंडी अशी घसरू नव्हती. तर इथे आता दुसऱ्या घसरगुंडीवर गेली आहे ती. तिला खूप आवडतं खेळायला आणि बाहेर आली ना तर तिची जास्ती मजा होते. आणि आता तर ती लहान आहे त्यामुळे आम्ही पण तिला काय नाही बोलत, तेच खेळ एन्जॉय कर करून. पहिला नेत्रा करायची आणि आता योगिनी करते. इथे वली वालू पण असते, लहान लहान पोरांचं कसं खेळण्याचं असतं वालूमध्ये त्यांना आवडतं तसं आहे. इथे शिवाजी पार्क असं लिहिलेलं होतं. तिथे माझ्या मिस्टरनी भजीपाव आणलेलं होतं, तर आम्ही थोडं बोललो चला खाऊया करून, आणि खूप छान वाटत होतं म्हणून आम्ही बसलो आणि तिथे भजीपाव खाल्ले. नंतर आम्ही परत आत बाहेर आलो. बाहेर आल्यावर नेत्राला खायचं होतं मका, त्यामुळे नेत्राने घेतला मका आणि नेत्रा आता खाते मका. तर आता चला मका खायच्या आधी नेत्रा थोडी बंकस करत होती.
खायला आलेले होते आणि हिचा झाला पचका वडा. साडेसहा वाजता दुकान ओपन होतो, पण साडेसात वाजले, तिला ते खायचं होतं ते आता नाही आहे, म्हणजे संपलं ना ग.
मोमोजच आहे.
तिला मोमोजच आहे, पण ती बोलते मोमोज मी दुसऱ्या ठिकाणी पण खाते, मला ते खायचं होतं ते नाही भेटत. ललिता येत आहे फिक्स फिक्स. चला बसा आता मी गाडी चालवते.
ती निघाली. नको, त्यांना ब्लॉग बघत राहायचे पुढे पुढे.
आता मिस्टर चावी द्या, गाडी चालवते. अरे ते चावी चालू कशी पण मी गाडी. बाबा मी डायरेक्ट जाईल दगात. बाबू बसेल ना मी गाडी चालवले तर? हा
तर आत्ता मी आली आहे जावेद हबीब पार्लरमध्ये. तर इथे मी केसांचे <laughs> कट करायला आलेली. मेन गोष्ट मी ना करणार नव्हती, पण रस्त्यातच मध्ये जाता जाताना हा दुकान मी बघते आणि विचार करते की मी केस कापू का, केस कापू का. आणि आज मी अचानकच ठरवलं की या पार्लरमध्ये जाऊन केस कापायचे. आणि मेन गोष्ट मला तसे केस कापायचे होते, तसा कट येणार नव्हता कारण माझे केस स्ट्रेटनिंग केलेले, त्यामुळे तसा कट नाही कापला आहे.
तर मी फेदर कट केला.
तर हे पण ते त्यांची म्हणजे त्या त्यांनी माझे केस बघितले आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की तुमच्या केसाला फेदर कट होईल करून, बाकी कुठला के केसांचा कट होणार नाही, कारण केस मी स्ट्रेटनिंग केलेले आधीच. इथे मी आली आहे मिस्टरांना तो कट दाखवायला की बघा मी फेदर कट केला आहे करून. पण माझ्या मिस्टरांना काय ह्याच्यामध्ये इंटरेस्टच नसतो. तर इथे मी आता परत तुम्हाला इंटरेस्ट दाखवते, कारण इथे आतमध्ये योगिनी मॅडम आमची केस कापायला बसली. तिचं कसं आहे माहिती आहे का, मी करणार ना तर मम्मी करते तर मी पण करते. तिची पण काय चुकी नाही, तिने मला सुट्टीमध्ये बोललेली होती मम्मी माझी केस काप करून, पण मीनीच तिला बोललेली नको कापू. पण आता मी बोलली चला आता मी कापले ना तर ती पण कापून दे. आता तिचे केस कापून झाले आणि ती बाहेर आली. आता हिच्या पप्पांकडे बघा आणि तिच्याकडे बघा, म्हणजे तेव्हा मी उभी राहिलेली ना तिच्या पप्पांना काय समजलं नाही, पण तेव्हा योगिनीने केस कापून त्यांच्यासमोर उभी राहिली ना, तर योगिनी आणि तिचे पप्पा बघा एकामेकांना बघून दोघं हसतात आहे की काय माहीत त्यांना काय वाटतंय. आणि भारी वाटत होती तेव्हा ती केसांमध्ये.
ते चला आलो घरी. आल्या आल्या मी डायरेक्ट पाणी घेतलं भरायला आणि मशीन सुद्धा लावली आणि जेवण काढून घेतलं. जेवण भात गरम केलं, भात घालायचं आहे आणि मटण केलेलं होतं दुपारी, तो पण मला गरम करायचं आहे. तर हा केसांचा कट म्हणायला गेलं ना तर मला दुसरा कट पाहिजे होता. मला तो कट पाहिजे होता ना, त्याचं मला नाव येत नाही, तर आता नेत्रा सांगेल. नेत्रा कुठला कट पाहिजे होता मला? लेअर लेअर कट पाहिजे होता ना. आणि पण आता हा फेदर कट केलाय, हा फेदर कट केलाय. तर बघा हा मी आता अशी आरशाच्या इथे अशी उभी आहे. खूप भारी वाटत होता, कारण तेव्हा त्याने हवा मारलेली होती, परत ते अशी मशीन बिशीन फिरवतात तेव्हा खूप सुंदर वाटत होता. घरी आल्यावर लुकच चेंज झाला माझा पुरा केसांचा. ठीक आहे, माझे केस खूप डॅमेज झाले, कारण खूप वेळा मी केसांची स्ट्रेटनिंग केली आहे, त्यामुळे माझे केस आता काय पहिल्यासारखे राहिले नाही आणि पहिल्यासारखे का आता केस येणार सुद्धा नाही. पण मला तो कट पाहिजे होता, तो कट तर नाही मारला, पण फेदर कट पण माझ्यासाठी खूप छान आहे. ठीक आहे, तर चला जेवण आता फक्त मटण गरम करून घ्यायचं आणि जेवायचं आहे. विचारते ओ मिस्टर, माझ्या ह्या केसांचं कट कसं वाटलं तुम्हाला?
खूप सुंदर. हेमा मालिनी वाटते का तू?
अरे बापरे, हेमा मालिनी तर हेमा दुसऱ्या कुठल्या तरी हिरोनीचं नाव घ्यायचा. हेमा मालिनी काय मिस्टर?
हा, म्हातारी आहे ती. हा.
माझी कोण?
हा, रश्मिका.
अरे वा, नको मला कोण नको, मी विद्या हाय ठीक आहे.
विद्या बालन.
विद्या बालन पण मला नको, मी विद्या हाय तशी ठीक आहे. तर बघा तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. फेदर कट कसा वाटला तो नक्की सांगा, पण काहीतरी लुकमध्ये थोडा चेंज येतोय, बस एवढा बस झाला माझ्यासाठी. तर चला आता जे मटण गरम.
लोणावळा.
आमच्याकडे आली आहे आरवी, आहे ना आरवी? जेवली तू? काय जेवली?
अंडा चिकन.
अंड्याची कढी.
चिकन बोलवली मगाशी.
मगाशी तू चिकन बोलत होती काका. ती आता नेत्राला घाबरत नाही, तिला तिच्या मम्मीने सांगितलं दीदी काय नाही करत करून तू जा करून, म्हणून ती आली आहे ना आरवी? तू काल दीदीला घाबरत होती ना, आज नाही घाबरत? आज घाबरते की नाही तू दीदीला? नाही ना?
कोण घाबरत नाही मला.
खाते ते.
ते खाते, हा ते खाते.
काय खाते? जा तू घे, जा तू घे, जा दीदी.
तू खाते, बघ काही खाते.
काय खाते दीदी?
गेटवाले.
दीदी काय खाते? बडीशेप ना तुला पाहिजे? हे दे आरवीला दे. आता हे केसांचे नखरे भरपूर झाले, एकदाचे कापाचे होते, आज कापते उद्या कापते असे करत होती. फायनली केस घेतले कापून आणि माझा असा कट तुम्हाला इथना दिसत असेल. ठीक आहे, बरं आहे पहिल्या केसांपेक्षा. तर चला आता केस बांधून घेऊया एका साईड. मी येताना पीस घेऊन आली, तोच काल ते त्याला दिलं मी बरोबर करायला, पण त्यांनी काय व्यवस्थित केलंच नाही. मला असं वाटतं की मी उगाच ह्या म्हणजे टेलर आता याचा काय मी आता परत जाणार नाही, पण मला मी आता जिंदगीत जाणार नाही त्याच्याकडे. बेकार शिवला माझा ब्लाऊज, एकदम पैसे पण माझे फुकट गेले. आठशे रुपये घेतले त्याने सिलाईचे. तर चला, आणि मटन
बाकी
पाहिजे तुला नेत्र? हाय थोडे देऊ का? हे घे.
मला पण.
हा देते. आम्ही अर्धा किलो आणलेला ना हो आपण मिस्टर, पाचशे रुपयाचा आणलेला मटन.
पाचशे रुपये.
एक वेळ मच्छी परवडते, मटन आमच्या घरात आवडीने खातात सर्व. चला आता जेवून घेते आणि मस्तपैकी झोपते. आणि आजचा संडेचा दिवस ना खूप छान गेला. इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला प्लीज माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.